नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दाखवत आहे मल्टीव्हिटॅमिन भेळ. आता आपण लगेचच भेळी करता भेळ बनवण्याकरता बघूया. कुंडा घेतलेला आहे, त्याच्यात आपण आता सगळं टाकूया एक एक साहित्य. काकडी आहे, गाजर, ही कैरी आहे, रताळं, बटाट्याच्या ऐवजी रताळं टाकलेलं आहे, मिरच्यांचे तुकडे, सफरचंद, टोमॅटो, शिजवलेलं बीट, प्रोटीन करता हे शिजवलेले चणे आहेत, मूग शिजवलेले मोड आणून मूग शिजवून घेतलेले आहेत वाफवून मीठ टाकून, थोडे शेंगदाणे भाजलेले थोडे ठेवून देते, थोडे डाळिंबाचे दाणे, थोडी कोथिंबीर. हे सगळं आता छान कालवून घेतेय. आता कुरमुरे घालायचे आहेत आणि आता परत छान कालवून घ्यायचं. बीटाचा रंग खूप सुंदर आलेला आहे भेळीला. चाट मसाला, मीठ, लिंबू रस हे सगळं घातलंय. आता एकदा छान परत कालवून घ्यायची आहे. वर आता खजूर चटणी, पुदिना, हिरवी मिरची, कोथिंबीरची चटणी, पटकन होणारी मल्टीव्हिटॅमिन भेळ तयार झालेली आहे. ही भेळ काढून घेते बाउलमध्ये.
डाळिंबाचे दाणे घालते वर, शेंगदाणे, चटणी परत थोडी थोडी, पुदिना. मल्टीव्हिटॅमिन भेळ तयार झालेली आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.